नमस्कार मंडळी, मी आहे उद्योग मित्र आणि आपल्या उद्योगाच्या या विश्वामध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, उद्योग व्यवसायाला भेट देत असताना आज आपण बीड शहरातील एका तरुण युवा उद्योजकाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. ते शेतीशी रिलेटेड, शेतीशी संबंधित वेगवेगळे यंत्रसामग्री या ठिकाणी ते स्वतः प्रोडक्शन करून बनवतात. तर मंडळी, आपण त्यांची भेट घेऊन या व्यवसायाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्याकडून कुठकुठली उपकरणे मिळतील याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग मंडळी, फार उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर, उद्योगाच्या या विश्वात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, आम्ही वेगवेगळे उद्योग व्यवसायाच्या शोधात संपूर्ण महाराष्ट्रभर हिंडत असतो. तर आज आपण या ठिकाणी बीड शहरातील तुमच्या या ॲग्रो फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही एक तरुण युवा उद्योजक आहेत आणि तुम्ही शेतकऱ्यांसाठी विविध सारी उपकरणं, यंत्र याचे स्वतःचं प्रोडक्शन तुम्ही सुरू केलेलं आहे. तर सर, पहिल्या सर्वप्रथम आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय द्या सर.
नमस्कार, मी जय निर्मळ, प्रगती ॲग्रो मॉल, बीड.
सर, तुम्ही हा जो व्यवसाय सुरू केलेला आहे आणि हे उपकरणं जे याचं तुम्ही स्वतः प्रोडक्शन तयार करता, हे उपकरणं यंत्र तुम्ही या ठिकाणी तयार करून शेतकऱ्यांना पोहोच करता सर.
बरोबर
काय सर, ह्या व्यवसाय तुम्ही का निवडला आणि कधीपासून याची सुरुवात केलेली आहे?
सर, मागील 5 वर्षापासून आपण ही सुरुवात केली आहे.
बर, अच्छा.
आपला ॲग्रो मॉल आहे सर, म्हणजे खुरप्यापासून तर ट्रॅक्टरपर्यंत शेतकऱ्यांना जे जे लागतं मूलभूत सुविधा ते आपल्याकडे पूर्ण सर अवजारे हे बनवतो आपण.
अच्छा. हा. बर. अच्छा, हा हा. बर.
हां, प्रामुख्याने पाहिलं सर आपलं चाप कटर आहे.
बर, चाप कटर. अच्छा.
हां, ते कडबाकुटी मशीन.
हो, कडबा कुट्टी मशीन.
हां, तर हे एकदम सेफ्टी आहे सर शेतकऱ्यांसाठी.
अच्छा, हा. बर.
स्पेशल आपण सगळ्यात जास्त स्पेशलायझेशन ह्याच्यामध्ये आहे आपलं सर.
बर, म्हणजे तुमचं स्पेशलायझेशन या कडबा कुट्टी यंत्रामध्ये आहे, चाप कटर मशीन म्हणतात हे.
हां, नक्की सर, बरोबर सर.
बर, याच्यामध्ये सर आपल्याकडं किती प्रकारचे मॉडेल अवेलेबल आहेत सर?
आपल्याकडे सर 4 प्रकारचे मॉडेल आहेत, पण आपले रेग्युलर चालणारं हे मॉडेल आहे सर.
बर, अच्छा.
आपण बघू शकता आपला सर कन्व्हेअर बेल्ट आहे.
हा, अच्छा. हा. बर, अच्छा.
आता पाठीमागे सर तुम्ही बघू शकता ओल्ड मॉडेल होते हे मोठ्या प्रकारचे, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या एवढे ऍक्सिडेंटचे प्रॉब्लेम होते सर, कुणाचा हात जायचा, कुणाचा बोट जायचा, तर त्यामुळे ह्याला सर कन्व्हेअर बेल्ट दिला आपण.
हा हा. बर. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, कन्व्हेअर बेल्ट आहे सेफ्टीसाठी शेतकऱ्यांच्या, आणि अत्यंत जागा पण खूप कमी लागायची सर.
अच्छा, कन्व्हेअर बेल्ट म्हणजे हे सेफ्टीसाठी आहे का शेतकऱ्यांच्या? बर, अच्छा. हा, अच्छा.
हां, फक्त चारा ह्याच्यावर ठेवायचा, ऑटोमॅटिक चारा घेऊन मशीन कटिंग करते.
हा. बर, म्हणजे साधारणतः किती वेळात किती चारा कटिंग होतो सर या मशीनमध्ये?
हो सर, एक तासामध्ये 1.5 टन चारा कटिंग होते यामध्ये, 1500 किलो.
बर, अरे बापरे, एका तासामध्ये 1.5 टन चारा ही मशीन काढते.
हो बरोबर सर,
म्हणजे हिची मोटर एकदम हाय पॉवरची आहे.
हाय पॉवरची मोटर आहे सर याची.
बर.
आणि विशेष म्हणजे सर ह्याचा आपला टेस्ट रिपोर्ट ह्याचा, म्हणजे गव्हर्नमेंटने टेस्ट केलेलं ह्याला, म्हणजे सबसिडीसाठी पण पात्र आहे ह्याला, म्हणजे 50% सबसिडी भेटते शेतकरी बांधवांना ह्याच्यावर सर.
हा. अच्छा, गव्हर्नमेंट. बर बर. तर शेतकऱ्यांनी ही मशीन तुमच्याकडून परचेस केली तर या ठिकाणी शेतकऱ्यांना 50% सबसिडी देखील मिळणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
आता याच्यामध्ये सर ह्या मशीनला हे गिअर सारखं आहे, हे काय आहे नेमकं, हे काय आहे?
गिअर आहे सर, हे चारा छोटा मोठा करण्याची साईज आहे सर. शेतकरी बांधवांना अर्धा इंची किंवा 1 इंची, आता काही काही जनावर छोटेले असतात, छोटे जनावरांची छोटे जनावर असेल तर मग कमी साईज असते ना ह्याची.
बर, अच्छा अच्छा. हा. बर, बरोबर आहे. हा, चारा म्हणजे चारा जो पडणार आहे त्याची साईज किती ठेवायची याच्यासाठी हा गिअर त्यांनी दिलेला आहे.
हां, चाऱ्याची साईज हां किती ठेवायची, अगदी बरोबर सर.
बरोबर.
हां, आणि हे विशेष बघू शकता आपण, हे ज्याचे ब्लेड आहे सर, हायस्ट कार्बनचा ब्लेड वापरला आपण.
आता हा, आणखीन याच्यात आणखीन काय वैशिष्ट्य आहे सर? हा, बर, ही ब्लेड आहे सर.
ही ब्लेड आहे सर, 4 ब्लेड आहे त्याला.
बर, ओके, 4 ब्लेड. अच्छा.
पण सपोज एका साईडने खराब जरी झालं तरी शेतकरी घरच्या घरी ह्याला पलटून टाकू शकतो.
हा हा.
अच्छा, म्हणजे ही ब्लेड जर थोडी धार कमी झाली तर शेतकऱ्याला पलटून टाकायची असेल तर नट खोलून शेतकरी ब्लेड पलटून सुद्धा टाकू शकतो.
हा, बरोबर, अगदी बरोबर,
म्हणजे शेतकरी स्वतः घरी करू शकतो का सर?
घरी करू शकतो सर.
बर, आता या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत याच्यात हे एक महत्वाचं मशीन झालं सर आपलं सर्वात, परंतु इतर कुठले कुठले उपकरण आपल्याकडे आहेत?
अगदी बरोबर. इतर सर आपल्याकडे पॉवर विडर आहेत, पॉवर टिलर आहे, बाकी यांत्रिकरण सर्व आहे आपल्याकडे सर.
बर, हा, अच्छा, म्हणजे शेतकऱ्याला खुरप्यापासून ते संपूर्ण ट्रॅक्टरपर्यंत जेवढ्या काही मशिनरी शेतात काम करण्यासाठी लागतात तर त्या सगळ्या प्रकारच्या मशीन आपल्या प्रगती ॲग्रो फार्मवरती उपलब्ध आहेत.
हो हो, खुरप्यापासून तर ट्रॅक्टरपर्यंत. अगदी बरोबर,
बर सर, तुमच्याकडे या ज्या प्रगती ॲग्रो मॉलमध्ये ज्या सर्व प्रकारच्या मशिनरीज आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत सर. आता समजा जे कोणी लोक महाराष्ट्रातून संबंध व्हिडिओ आपला पाहत आहेत तर एखाद्या शेतकऱ्याला जर आपल्या इथून या मशिनरी जर पाहिजे असतील तर त्याचे तुम्ही त्यांना कसं पोहोच करणार सर?
बरोबर सर. आपण आपली ऑल इंडियामध्ये आपली सर्व्हिस असते प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी.
बर, ओके, अच्छा, बर
हां, शेतकरी बांधवांनी फक्त त्यांच्या बुकिंगसाठी त्यांचं नाव गाव सांगावं पहिलं तर 2 मोबाईल नंबर लागतात, तालुका जिल्हा लागतो.
बर बर, अच्छा,
हां, आणि बुकिंगसाठी 1000 रुपये अमाऊंट लागते सर, बुकिंग चार्जेस.
बर. म्हणजे बुकिंग जर मग एखाद्या शेतकऱ्याला या ठिकाणी मशीन करायची असेल तर फक्त आणि फक्त 1000 रुपये भरून तुम्ही आपली ही मशीन किंवा कुठलंही इतर अवजार तुम्ही या ठिकाणी बुक करू शकता.
हां, बरोबर बरोबर सर.
बरं, आणि मग तुम्ही त्यांना डिलिव्हरी वगैरे कशी करता सर?
डिलिव्हरी सर 3 ते 4 दिवसामध्ये त्यांच्या तालुक्या ठिकाणी त्यांना डिलिव्हरी भेटते सर.
बर, ओके.
हो,
म्हणजे जिथला ज्या तालुक्यातील शेतकरी आहे तर त्या तालुक्यात तुमच्याकडे मशीन बुक केल्याच्या नंतर एक 3 ते 4 दिवसामध्ये तुम्ही त्यांना त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी मशिनरी डिलिव्हरी करता.
बरोबर बरोबर सर,
आता एक प्रश्न आहे सर, एक प्रश्न असतो की एखादा शेतकरी असो किंवा एखादा व्यक्ती असो, जेव्हा कुठलीही वस्तू घेतो तर समजा तुमच्यापासून एखाद्यानं लांबच्या जिल्ह्यातल्या एखाद्या लातूरच्या शेतकऱ्यानं जर हे मशीन नेलं आणि याला जर समजा काही थोडासा बिघाड आला तर याला तुम्ही सर्व्हिस कशी देता त्यांना?
बरोबर बरोबर सर. ऑल महाराष्ट्र आपली सर्व्हिस असते.
बर,
शेतकरी बांधवांनी फक्त त्या समजा काही एक सपोज काही एखादा पार्ट त्यांचा खराब झाला, त्या पार्टचा फक्त फोटो पाठवायचा आम्हाला, तर आमच्या ऑफिसकडून त्याची दखल घेतली जाते.
हां हां, बरं, ओके ओके, अच्छा, हां.
2 ते 3 दिवसात घर पोहोचतो, पार्ट भेटतो.
तर मंडळी, या ठिकाणी तुमचा कुठलाही पार्ट खराब झालेला असेल तर त्याचा फोटो फक्त तुम्हाला प्रगती ॲग्रो फार्मचे मालक यांच्या नंबरवरती सेंड करायचा आहे आणि तो जो पार्ट आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरपोच या ठिकाणी प्रगती ॲग्रो फार्मद्वारे करून दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की सर, आता हे जे यंत्र जर घेतलं तर याच्यावरती सबसिडीचं कसं काय नियोजन आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या सर.
शेतकरी बांधवांना सर सबसिडीचं पण आम्ही पूर्ण प्रक्रिया जी असते ती पूर्ण आम्ही प्रोव्हाइड फ्रीमध्ये सर्व्हिस, म्हणजे त्यांनी फक्त डॉक्युमेंट पाठवायचे आम्हाला, तर पूर्ण प्रक्रिया फ्रीमध्ये आम्ही करून देतो सर शेतकरी बांधवांना.
हां, बर बर, अच्छा,
त्यासाठी डॉक्युमेंट लागतात 7/12, बँक पासबुक, आधार कार्ड आणि फार्मर ID, हे 4 डॉक्युमेंट लागतात.
बर बर,
शेतकरी बांधवांनी आमच्या ऑफिसच्या व्हॉट्सअप नंबरला टाकायचे, तर ते आम्ही पूर्ण प्रक्रिया शेतकरी बांधवांना फ्रीमध्ये करून देणार सर.
हां हां, बर, ठीक आहे.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, स्क्रीनवरती सरांचा या ठिकाणी प्रगती ॲग्रो फार्मचा तुम्हाला नंबर दिसतोय. तुम्हाला हे मशीन बुक करायचं असेल किंवा इतर कुठलीही अडचण आली किंवा सबसिडीबद्दल सर्व काही अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सरांचा स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी नंबर दिसतोय, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून याबद्दलची अधिकची माहिती या ठिकाणी घेऊ शकणार आहात. सर, आता या ज्या तुमच्याकडे मशीनरी आहेत त्यातल्या रेग्युलर चालणाऱ्या मशीन कुठल्या आहेत सर?
ह्या रेग्युलर चॅनल ह्या दोन मॉडेल सर बघू शकता आपण.
बर.
तर हे मॉडेल आहे ज्यांच्याकडे 3 ते 4 जनावरे आहेत त्यांच्यासाठी हे घेऊ शकता आपण.
हां हां
हे छोटं मशीन आहे सर, 3-4 जनावरांसाठी हे मशीन आहे सर.
छोटं मशीन आहे समजा. अच्छा, 3-4 जनावरांसाठी हे मशीन आहे. बर, ओके ओके.
हे एक तासामध्ये 400 ते 500 किलो चारा काढतात सर मशीन.
अच्छा, बर.
ह्याला पण कन्व्हेअर बेल्ट आहे, पूर्ण सेफ्टी आहे मशीन ही.
अच्छा, हे मशीन देखील. बर बर.
हा, आणि ज्याला 5 ते 25 ते 30 जनावर आहेत त्यासाठी हे मशीन आहे सर.
हां.
हा, एक तासामध्ये 1.5 टन चारा काढतं हे.
अच्छा, बर. म्हणजे ज्याच्याकडे जनावरांची संख्या जास्त आहे तर त्याच्यासाठी हे थोडंसं मोठं मशीन.
बरोबर, त्यासाठी हे मोठं मशीन आहे सर.
बर बर. अच्छा.
तर ह्यासाठी शेतकरी बांधवांनी बुकिंगसाठी फक्त 1000 रुपये देऊन बुकिंग करायची, हे घरपोच 1000त घरपोच मशीन होणार सर.
हां. बर बर बर. अच्छा.
हो, आणि पूर्ण जी सबसिडीची प्रोसेस आहे ती पण आम्ही करून देणार सर तुम्हाला फ्रीमध्ये शेतकरी बांधवांना.
हां. अच्छा, म्हणजे डॉक्युमेंटेशन जे असतं शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही कुठे जाण्याची आवश्यकता नाही.
हो,
सबसिडीची जी काही प्रोसेसिंग असते, डॉक्युमेंटेशन असतं, तर ते प्रगती फार्म या ठिकाणी तुम्हाला करून देणार आहे.
अगदी बरोबर.
सर, तुम्ही आता याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जे काही मशिनरी बुक करायचे आहेत, त्याचा 1000 रुपये चार्ज सांगितलेला आहे, परंतु सर या मशिनरीच्या किमती किती आहेत याच्याबद्दल थोडक्यात सांगा सर.
बरोबर बरोबर. हे सर मोठं मॉडेल आहे आपलं, हे प्रगती प्रो म्हणून मॉडेलचं नाव आहे या, प्रगती प्रो.
बर, हां. प्रगती प्रो. अच्छा, बर.
हा, तर एक तासामध्ये 1.5 टन चारा कॅपॅसिटी आहे याची.
अच्छा,
या मॉडेलची सर प्राइस आहे 26,000 रुपये. हा, 26,000त आपण जिथपर्यंत ट्रान्सपोर्ट आहे शेतकरी बांधवांचं तालुक्याच्या ठिकाणी आम्ही पोहोच करणार 26 मध्ये.
26,000 रुपये प्रो मॉडेल. हां, बरं बरं.
कुठलेही डिलिव्हरी चार्जेस शेतकरी बांधवांना पेड करायची आवश्यकता नाही सर.
म्हणजे फक्त मशीनची किंमत शेतकऱ्यांना तुम्हाला द्यायची आहे आणि सुरुवातीला तर फक्त 1000तच बुकिंग करायची आहे.
बरोबर,
तर याला डिलिव्हरी चार्ज मित्रांनो कुठल्याही प्रकारचा लागणार नाही.
अगदी बरोबर. बरोबर
या यंत्राची किंमत किती आहे सर? ही 26,000 प्रो मशीन, याची काय प्राइस आहे सर?
बरोबर सर. हे प्रगती मिनी मॉडेल म्हणून आहे सर आपलं. ह्याची किंमत आहे 20,000 रुपये सर.
बर, अच्छा, बर.
20,000 शेतकऱ्यांना पोहोच होणार सर, कुठलाही डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा लागणार नाही सर.
अच्छा, यालाही कुठला डिलिव्हरी चार्ज नाही, फक्त 20,000मध्ये शेतकऱ्यांना हे घरपोच होणार आहे.
बरोबर सर.
बर, अच्छा, ठीक आहे. तर मंडळी, जय निर्मळ यांच्या प्रगती ॲग्रो फार्मला आज आपण भेट दिलेली आहे आणि त्यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची शेतकऱ्यांसाठीची यंत्रसामग्री आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची यंत्रसामग्री मागवायची असेल तर आपण जय निर्मळ सरांचा प्रगती ॲग्रो फार्मचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून कुठल्याही प्रकारचा अवजार या ठिकाणी मागवू शकणार आहात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच नवनवीन उद्योग व्यवसाय शेतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन उद्योग व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद.